मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता नऊ तारखेला होणारे श्रीनाथ केसरी मैदानात सगळ्यांना आतुरता लागली आहे. तर मित्रांनो, त्या मैदानामध्ये आपला बिंजोडचा बेताज बादशाह एक हजार एक मथुर कुठल्या गटात पळणार आहे तर ते आपण जाणून घेणार आहेत. मित्रांनो, पहिली चिठ्ठी निघली आहे आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण, आदत गट क्रमांक दहा, तास क्रमांक अकरावर एक चिठ्ठी निघली आहे. तर मित्रांनो, दुसरी चिठ्ठी निघली आहे संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक वडकी पुणे, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण, आदत गट क्रमांक अकरा, तास क्रमांक तास क्रमांक अकरा ही दुसरी चिठ्ठी निघली आहे. मित्रांनो मित्रांनो तिसरी चिठ्ठी निघली आहे आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण, आदत गट क्रमांक एकवीस, तास क्रमांक दहावर तिसरी चिठ्ठी निघली आहे. मित्रांनो मित्रांनो तिसरी चिठ्ठी निघली आहे आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण, आदत गट क्रमांक सव्वीस, तास क्रमांक एक वर चौथी चिठ्ठी निघाली आहे. मित्रांनो तर मित्रांनो आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण, आदत गट क्रमांक पस्तीस, तास क्रमांक तीनवर पाचवी चिठ्ठी निघाली आहे. मित्रांनो, शेवटची चिठ्ठी निघाली आहे आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण, आदत गट क्रमांक अडतीस, तास क्रमांक आठवर शेवटची आणि सहावी चिठ्ठी निघाली आहे आदत गटामध्ये. तर मित्रांनो, चला भेटूया आता डायरेक्ट नऊ तारखेला.